Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज तुम्हाला माहितीच आहे की आज दीप अमावस्या आहे. तर सकाळी उठून मी लवकर देवपूजा करून घेतलेली आहे फ्रेंड्स. देवांना मस्तपैकी धुवून वगैरे छान देवघर सजवलेलं आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे उंबरठ्याला लेपन पण केलेलं आहे. थोडीशी घाई झाली होती सकाळी, पण खूप छान झाली पूजा. तर या ब्लॉगमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जेव्हा आपण घर किंवा लादी पुसतो तेव्हा आपण त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकायची आहे आणि पुसायचं आहे. तर आता आपलं उंबरठ्याचं लेपन चालू आहे. तर मी लेप करून घेतलेला आहे, थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षदा टाकलेला आहे, धूप लावलेली आहे आणि लगेचच आपण कणकेचे दिवे करणार आहोत, कारण आज दीप अमावस्याला कणकेचे दिवे करतात. तर इकडे मी 7 दिवे केलेले आहे, म्हणून थोडंसं कणिक घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि गुळाच्या पाण्याने मी ते कणिक मळलेलं आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही की मी आता दिवे तयार करते आहे. तर अशा प्रकारे सगळे 7 दिवे मी तयार करून घेतलेले आहे. गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर गायनी ठेवायची आहे आणि आपण थोडेसे वाफवून घेणार आहोत, म्हणजे एकदम छान दिवे होतात आपले. प्रत्येकाकडची वेगळी पद्धत असते, तर तुमच्याकडे कोणती पद्धत आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा फ्रेंड्स. तर आपले दिवे रेडी झालेले आहेत, तर कसे झाले दिवे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण इथं दिवे तयार करून घेतलेले आहे आणि संध्याकाळी आपण पूजन करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये की आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी सगळीकडे दिवे लावलेले आहे. तर आपण आता कणिकाचे दिवे केलेले होते ते दिवे पण आपण लावून घेणार आहोत, दिव्यांची आरती करणार आहोत, शुभंकरोती म्हणणार आहोत. आपल्या तुळशीजवळ, दाराच्या पुढे, गॅस शेगडीजवळ, नंतर माठाजवळ आपण सगळीकडे दिवे लावून घेणार आहोत, मस्त आरती करणार आहोत. आरती झाल्यानंतर आपल्या मुलाला ओवाळायचं आहे. तर इकडे बघू शकता मी दिव्यांना पूजा करून घेते आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, आरती करून घ्यायची आहे आणि हात जोडून चांगला नमस्कार करायचा आहे. इकडे सगळं झाल्यानंतर मी मुलाला पण ओवाळून घेतलेला आहे. तर आजचा दिवस असा होता फ्रेंड्स. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye friends.